हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ असणार आहे वॉर्डरोब ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ. तर मी माझं वॉर्डरोब कसं ऑर्गनाईज करते त्याच्याच काही टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेअर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो बघा, हे माझं वॉर्डरोब आहे आणि हे वॉर्डरोब खूप मोठं आहे, डीप आहे. तर बघा, ही अशी अवस्था झालेली वॉर्डरोबची. तर त्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला सांगते. तर रोज व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचे असतात, तुमच्यासोबत माझी डेली रुटीन आणि बरंचसं काही शेअर करायचं असतं. त्यामुळे काय होतं, व्हिडिओ एडिटिंग करण्याच्या करायला खूप बराचसा वेळ लागतो आणि त्यामुळे ना जे महत्त्वाचे काम असतं त्याला आपण प्रेफरन्स देतो आणि हे आज होईल उद्या होईल हे कामांना डिले होऊन जातो. तसंच या वॉर्डरोबच्या बाबतीतसुद्धा घडलेलं आहे. तर म्हटलं चला आज हे वॉर्डरोब पण ऑर्गनाईज करायचं, एक स्पेशल व्हिडिओसुद्धा तयार होईल आणि मी कशा पद्धतीने वॉर्डरोब ऑर्गनाईज करते याच्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा तुमच्यासोबत तुमच्यासोबत आहे ना मला शेअर करायच्या होत्या. तर म्हटलं चला आज वॉर्डरोब ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ होऊन जाऊ दे. तर आहे ना आज वॉर्डरोब ऑर्गनायझेशन करण्यासाठी मी काय करते प्रत्येक वेळेस, आता हे वॉर्डरोब आहे ना माझं बरंचसं मोठं आहे आणि याच्यात बरेचसे कपडेसुद्धा मावतात. मग मी सर्वात आधी ना वरचा जो सेक्शन आहे तर तो वरचा सेक्शनचे सगळे कपडे काढून घेते. म्हणजे काय होतं, जास्त पसारासुद्धा होत नाही आणि आपली गडबड पण नाही होत की कपडे कुठे ठेवायचे. जर जास्त कपडे बघून आहे ना आपणच गोंधळात पडतो की नेमकं आता कसं ऑर्गनाईज करायचं. तर तर त्याच्यामुळे मी सर्वात आधी वरचा सेक्शन डीप क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग खा हा सगळा झाला की खालचा सेक्शन डीप क्लीन करते. तर डीप क्लिनिंगसाठी मी एक सोल्युशन बनवून घेतलेलं आहे. तर एक साधं पाणी घेतलं एक स्प्रे बॉटलमध्ये आणि त्यात आहे ना आपलं सर्फ एक्सेलचं जे लिक्विड असतं ते मिक्स करून घेतलं स्प्रे बॉटलमध्ये आणि त्या स्प्रेने ना छान असं कबर्डला सगळं स्प्रे करून घेतला आणि हातामध्ये एक सॉक्स घातला होता. तर हातात सॉक्स यासाठी घातला की कबडला ना बरेचसे कानेकोपरे असतात आणि ना आपण घाईघाई गडबडीत करतो तर काम, तर त्याच्यामुळे काय होतं आपल्या हाताला लागण्याची सुद्धा शक्यता असते. तर त्याच्यामुळे सॉक्सने व्यवस्थित असं क्लीनसुद्धा होतं, कानाकोपऱ्यात सगळा हात जाऊन छान असं डीप क्लीन होऊन जातं कबर्ड. मग डीप क्लीन कबर्ड केल्यानंतर आहे ना मी पेपरचे लायनर टाकून घेतले. तर तुम्ही काय करू शकता, जर तुमच्याकडे गोण्या असतील किंवा शॉपिंग बॅग्स असतील तर त्याचेसुद्धा लायनर तुम्ही बनवू शकतात किंवा मार्केटमध्ये पण मिळतात. पण आपल्याला D Y D I Y करूनसुद्धा आपण शॉपिंग बॅग्सची बनवू शकतो किंवा म्हणजे आटाच्या गोण्या असतात, पिशव्या असतात, त्याच्याने सुद्धा तुम्ही बनवू शकता. पण माझ्याकडे नव्हतं सध्या, तर मी पेपरचे लायनर टाकले टेप लावून आणि त्यानंतर आहे ना मग सगळे शर्ट्स हँग केले. जे ब्लेझरचे जे कवर्स होते ना ते सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतले आणि नंतर मग त्यांना हँग केले. मग इकडे एका साईडला सगळे यांचे शर्ट्स हँग करायला मी जागा ठेवलेली आणि दुसऱ्या साईडची जी जागा उरते ना तिथे मी सगळ्या माझ्या साड्या ठेवता ठेवते, ज्या फंक्शनल साड्या असतात त्या. तर माझ्या सगळ्या साड्यांना ना मी साडी कव्हरमध्ये ठेवत असते. त्याच्याने काय होतं माहिती का, तर साड्यांची शाईनसुद्धा जात नाही, शा साड्यांवर धूळसुद्धा बसत नाही आणि ना आपल्याला जी साडी हवी असते आपण तीच साडी व्यवस्थित काढतो. म्हणजे एका साडीच्या नादात चार पाच साड्या खाली पडायची शक्यता नसते. तर इथे बघा छान असं वरचा सेक्शन मी ऑर्गनाईज करून घेतलेला होता आणि त्यानंतर आहे ना नंतरचा दुसरा दोन नंबरचा जो पार्ट होता कबर्डचा, तर त्याच्यात सगळे माझे कप क्लोथ ऑर्गनायझर होते. तर या क्लोथ ऑर्गनायझर चार क्लोथ ऑर्गनायझर मी ऑनलाईन मागवलेले होते. तर याची लिंकसुद्धा मी तुम्हाला देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर हे ऑर्गनायझरचं एक फायदा म्हणजे काय, आपल्याला आहे ना कपडे व्यवस्थित ठेवता येतात, म्हणजे आपले कपडे ना एकमेकात मिक्स होत नाही. तर इथे ना मी हे एक ऑर्गनायझर आरवला, एक विरांशला आणि एक त्याच्या पप्पांना आणि एक प्रेसच्या कपड्यांना अशा पद्धतीने ठेवलेले. तर हे ना आरवचं ऑर्गनायझर होतं, एका साईडला पॅन्ट आणि एका साईडला शर्ट असं ठेवलं. तर त्याचं सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज करून मी ठेवलं आता वा त्याचं एक बॉक्स. आणि आता त्याच्या पप्पांचं जे टी शर्टचं होतं तर त्याला छान असं धूळ वगैरे सगळे क्लीन करून घेतले आणि त्यांचे सगळे टी शर्ट व्यवस्थित असे आपण काय करतो ना, कपडे धुवून झाल्यानंतर डायरेक्टली घर घडी करून आपण ते ठेवत असतो घाई गडबडीत. पण आता म्हटलं चला व्यवस्थित असे ऑर्गनाईज केले ना तर म्हणजे प्रेस करायचं सुद्धा काम नसतं, कारण ते एकमेकांवर घडीत जर राहिले ना तर छान असे सेट होऊन जातात. तर अशा पद्धतीने यांचे मी शर्ट ठेवत असते आणि थोडंसं पाच दहा मिनटं आपल्याला वेळ लागतो, पण आहे ना अशा पद्धतीने जर ठेवलं तर प्रेसचंसुद्धा आपलं एक काम वाचतं. त्याच्यामुळे मग अशा पद्धतीनेच मग मी यांचे टी शर्ट अरेंज करत असते ऑर्गनायझरमध्ये. तर विरांश, आरव आणि आरवचे पप्पा यांच्यासाठी हे ऑर्गनायझर घेतलं तेव्हापासून खूप फायदा झाला आहे. म्हणजे बराचसा कपडे शोधाशोधचा जो वेळ असतो ना तो वाचलेला आहे. तर आता आरवचं पण झालं आहे आणि त्याच्या पप्पांचे पण शर्ट ऑर्गनाईज करून झाले. आता विरांश छान असं ऑर्गनाईज करते. तर विरूचे ना छोटे छोटे कपडे असतात तर एकमेकात ते खूप जास्त अडकतात, म्हणजे मिक्स होऊन जातात. तर आता आहे ना त्याचेसुद्धा मी शर्ट आणि पॅन्ट वाईज असं व्यवस्थित डिक्लटर करून घेतले छान असं. तर भरपूर असे कपडे एकत्र होत होते, कारण काय झालं होतं पायामुळे मला काही करता येत नव्हतं आणि त्याच्यामुळे ना मुलांना स्वतःच्या हाताने कपडे शोधाशोध करावी लागत होती, स्पेशली आरवला. त्याच्यामुळे ते कपडे खूप डिक्लटर झाले होते जास्तीचे. तर आता वरचा सेक्शन छान असा ऑर्गनाईज झालेला आहे. आता ना मी सगळ्यात नंतर सेक्शन छान असं ऑर्गनाईज करून घेते. तर खालच्या सेक्शनमध्ये सुद्धा दोन कंपार्टमेंट आहे. तर त्या दोन कंपार्टमेंटमधल्या सगळ्यात लास्टमध्ये ना मी माझ्या सिंथेटिक ज्या साड्या, एक्स्ट्राच्या ज्या बॅग्स असतात आणि आरव विरांशचे जे कुर्ते आहेत ना ते सगळं ठेवत असते. तर हे सगळं ठेवायलासुद्धा आहे ना मी ऑर्गनायझर घेतलेले आहे. तर हे सुद्धा ऑनलाईनच ऑर्गनायझर मागवलेले, तर बरेचसे स्वस्त पडले होते, हे मीशोवरूनच मागवले होते. तर ह्या ऑर्गनायझरमध्ये मी काय करते, एका ऑर्गनायझरमध्ये ना आरव आणि विरांशचे कुर्ते सगळे ठेवलेले आणि दुसरं जे ऑर्गनायझर आहे त्याच्यात सगळ्या माझ्या सिंथेटिक डेली वेअरसाठी असं गावाकडे वगैरे लागतात ना त्या साड्या ठेवते. आणि जे दुसरं ऑर्गनायझर आहे त्यात सगळ्या टिश्यू ऑर्गॅन्झाच्या ज्या साड्या आहेत तर त्या ठेवत असते. आणि अजून एक ऑर्गनायझर आहे तर त्यात आहे ना मी ब्लाऊज पीस वै म्हणजे जे ब्लाउजेस असतात आपले ते रेडीमेडवाले तर ते ठेवते. तर खालचा सेक्शन सगळा नीट असा ऑर्गनाईज केला आणि त्यानंतर आहे ना आता ड्रॉवर ऑर्गनाईज करते. तर ड्रॉवर ऑर्गनाईज करताना मी सर्वात आधी सॉक्स घातला आणि ड्रॉवर नाही म्हटलं तरी भरपूर असे खराब झालेले होते. आणि हे जे ऑर्गनायझर माझ्या हातात दिसत आहे तर यात सगळ्यात मी ना सॉक्स ठेवत असते. तर हे चार ऑर्गनायझर मी मागवले होते ऑनलाईन, तर याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. हे सॉक्स ठेवण्यासाठी खूप हेल्पफुल ठरतात आपल्याला.
तर हे सगळे व्यवस्थित असे क्लीन करून घेते आणि सॉक्सची जी फोल्ड असते ना, फोल्डिंग, तर ती मी अशा पद्धतीने करते. यामुळे काय होतं ना, दोघं सॉक्स व्यवस्थित राहतात, म्हणजे पेअर आहे ना व्यवस्थित राहते, एक कुठे आणि एक कुठे सॉक्स होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला शोधाशोध करायला टाईम जो असतो आपला तो वाचतो. तर अशा पद्धतीने सगळे सॉक्स मी व्यवस्थित ठेवून घेते आणि हे एक आरवचं, माझं, त्याच्या पप्पांचं आणि विरांशचं असं चार व्यवस्थित आम्ही डिस्ट्रीब्यूट करून घेतलेले. त्यानंतर जे हे होल्डर माझ्या हातात आहे ते नॅपकिन होल्डर आहे. तर हे नॅपकिन होल्डर आहे ना मी डी आय वाय केलेले आहे घरीच. तर याचा डी आय वायचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, मी याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की बघा तिथे कशा पद्धतीने मी हे होल्डर्स बनवलेले आहेत ते. तर आहे ना हे होल्डर जे आपले पार्सलचे बॉक्स येतात ना त्यालाच मी गिफ्ट पेपर रॅप करून बनवलेले आणि यात ना नॅपकिन ठेवते. याच्यामुळे काय होतं, सगळ्या गोष्टी जागच्या जागी असतात, आपल्याला शोधाशोध करायला आपला जो वेळ जातो तो नाही जात, वाया जात नाही. आणि त्यानंतर ना आपलं कबर्डसुद्धा व्यवस्थित असं ऑर्गनाईज राहतं, डिक्लटर्ड होत नाही. त्याच्यामुळे ना आता मी अशाच पद्धतीने ठेवत असते. तर या बॉक्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी ठेवते आणि नंतरचा जर जो तर जे नंतर चे जे नॅपकिन्स वगैरे असतात ना, तर मग मी खाली एक छान असं लायनर टाकून घेते आणि त्यावर आहे ना मग ते नॅपकिन्स वगैरे एक्स्ट्राचे सगळे ठेवते. तर अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थित असं आपले ड्रॉवर्स ऑर्गनाईज केले ना तर जास्त गचगच होत नाही, ड्रॉवर व्यवस्थित असे नीट आणि क्लीन राहतात आणि दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसतं. तर जो सेकंड लास्ट सेक्शन होता आरवच्या पप्पांचा, तर त्यात मी त्यांचे सगळे ट्राउझर्स, स्वेट शर्ट्स, पर परत आरवचे जे युनिफॉर्म्सचे क क्लोथ्स असतात ते ठेवते. आणि एक डी आय वायचं बॉक्स आहे, त्यात आहे ना माझे सगळे जे हँडबॅग्स, स्लिंग बॅग्स असतात ना ते ठेवत असते. प्लस त्यांचे जे कुर्ते आहेत ना ते सुद्धा ऑर्गनायझरमध्ये ठेवत असते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं सगळं नीट अरेंज करून ठेवते. आणि हे ड्रॉवरमध्ये जे लास्टवालं बॉक्स दिसतंय ना त्यात एक्स्ट्राचे जे सॉक्स वगैरे असतात आपले तर ते सगळे ठेवलेले असतात. आणि मास्क जे होते ना आपले कोरोनामध्ये, तर ते सगळे मास्क वगैरे मी सांभाळून ह्या बॉक्समध्ये ठेवलेले. त्यानंतर जे बेल्ट्स वगैरे असतात पर्सचे किंवा मग आपल्या लहान मुलांचे बेल्ट्स, तर सगळे लास्टच्या सेक्शनमध्ये मी ठेवते. आणि जो हे सिलिकॉनचं पाऊच आहे ना हे खूप इफेक्टिव्ह ठरतं. तर हे बघा आपल्या बॉटल्स वगैरे काही नवीन गोष्ट आणली ना तर यात हमखास निघतं. तर हे पाऊच फेकून न देता आपण काय करायचं, हे आपल्या ड्रॉवर्समध्ये ठेवायचं. त्याच्यामुळे जे ड्रॉवर्सचं जे मॉइश्चर असतं ना ते सगळं ॲब्सॉर्ब करतो आणि ड्रॉवर्समधनं जे कुबट वास वगैरे असतो ना तो येत नाही. त्यामुळे हे खूप हेल्पफुल ट्रिक आहे, ही नक्की वापरा तुम्ही. त्यानंतर जे दुसरं ड्रॉवर होतं ना ते सगळं माझं गिफ्ट्स पेपर रॅप करतो आपण ते, परत जे गिफ्टला आपण डेकोरेट करण्यासाठी वस्तू वापरतो त्या सगळ्या होत्या, प्लस देवाची काहीतरी थोड्या छोट्या छोट्या वस्तू होत्या. तर ह्या सगळ्या गोष्टींना मी व्यवस्थित असं काढून घेतल्यानंतर पूर्ण ड्रॉवर क्लीन केला आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा ऑर्गनाईज करून ठेवून घेतल्या. तर इथे छान असं पूर्ण ड्रॉवर ऑर्गनाईज झालं. आणि सर्वात महत्त्वाचा पार्ट आपल्या कबर्डचा तो म्हणजे डोअर्स. तर हे डोअर्स खूप खराब होतात कारण आपण सारखं उघडताना ना आपले खराब हात लागतात, त्याच्यामुळे बरेचसे खराब आणि चिकट होतात. तर सगळं व्यवस्थित सोल्युशन मारून छान असं क्लीन करून घेते डोअर्सला.
आणि मग आपलं कबर्ड आहे ना पूर्ण व्यवस्थित असं सेट होईल. आणि डोअर्सलाच आहे ना मी एक हुक हँग करून घेतला आहे. तर हा हुक खूप फायदेशीर ठरतो. त्याच्यामुळे काय होतं ना, स्लिंग बॅग्स इकडे तिकडे न पडता व्यवस्थित असे आपण हँग करून ठेवू शकतो. त्यानंतर हे स्टीलचे जे हँगर्स मी आता लावते ना, तर हे स्टीलचे हँगर्स खूप युजफुल ठरतात मला, कारण शर्ट आहे ना व्यवस्थित असे हँग्स राहतात. कारण यांचे बरेचसे शर्ट्स आहे ना इथेच मी हँग करत असते. पण ह्यावेळेस काय झालं ना, मी प्रेस केली असल्यामुळे मग मी हे फोल्ड करून व्यवस्थित असे ठेवले, नाही तर हे हँगिंगचेच शर्ट करतात, तर त्यामुळे ना हँगच करतात. पण मी प्रेस केले होते म्हणून मी घडी घालून मग मी असे वरच्या सेक्शनमध्ये ठेवलेले. तर अशा पद्धतीने व्यवस्थित कपाट ऑर्गनाईज झालेलं आहे. त्यानंतर कपाटाचा बाहेरचे डोअर सगळे व्यवस्थित क्लीन करून घेतले. तर हे सुद्धा खूप जास्त खराब असतात आणि लहान मुलं असल्यामुळे घरात काय होतं ना, नाही म्हटलं तरी बऱ्याचदा कपाटाला त्यांचा हात जातोच आणि त्याच्यामुळे कपाट खराब होतंच. तर अशा पद्धतीने छान असं कबर्ड क्लीन झालेलं आहे माझं, छान असं ऑर ऑर्गनाईज झालेलं आहे वॉर्डरोब माझं. आणि बघू शकता हा कबर्डचा फायनल लुक आहे. तर या साईडला सगळे शर्ट्स, एका साईडला सगळ्या माझ्या साड्या, त्यानंतर मग हे त्यांचे प्रेसचे शर्ट्स, त्यानंतर खालच्या सेक्शनमध्ये जे क्लोथ ऑर्गनायझरमध्ये तुम्हाला मी सांगितलंच की सगळ्यांना मी डिस्ट्रीब्यूट करून दिलेले, त्या पद्धतीने हे सगळे ऑर्गनायझर ठेवलेले असतात. आणि ड्रॉवर्समध्ये सगळे सॉक्स, शू, हँकीज वगैरे अशा पद्धतीने हे छान असं कबर्ड माझं ऑर्गनाईज झालेलं आहे. तर तुम्हाला हा ह्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या.
तर.
आणि बघा हा टिश्यू बॉक्सची सुद्धा इथेच ठेवला आहे मी, कारण काय होतं ना, गावाला जाताना पॅकिंग करताना आपण आठवणीने टिश्यूज घेतो, त्यामुळे इथे ठेवायचा हा एक उद्देश होता. तर बघा इथे नॅपकिन, आरोवीरांचे हँकी, सॉक्स एक्स्ट्राचे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलं कशा पद्धतीने ठेवायचं. तर नक्की तुम्ही असं जर ठेवाल ना तर तुमचा बराचसा वेळ वाचेल आणि तुमचं कबर्ड तुम्हाला सारखं सारखं लावायची सुद्धा जास्त गरज येणार नाही. तर अशा पद्धतीने छान असं तुम्ही सुद्धा ऑर्गनाईज करा, दिसायला सुद्धा छान वाट दिसेल आणि तुमच्या गो गोष्टी ज्या असतील ना त्या वेळेवर सुद्धा तुम्हाला सापडतील त्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने यां आरोच्या पप्पांचे सगळे ट्राउझर्स, शर्ट्स, युनिफॉर्म्स प्लस सगळ्या गोष्टी इथे ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहेत. तर नक्की तुम्ही जर आवडलं असेल तर अशा पद्धतीने ऑर्गनाईज करू शकतात. तर हा व्हिडिओ ना इथेच मी आता संपवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझे व्हिडिओ चॅनलवर कसे वाटतात तुम्हाला आणि तुम्हाला कशा पद्धतीचे अजून व्हिडिओ पाहायला आवडतील चॅनलवर, तर ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.